आता आजींना आमंत्रण देणं चाललंय, म्हणजेच सहपरिवार सहकुटुंब लग्नाला या.
सांगतं काजल, काय काय आज?
मी सांगू?
हा, सांग. केळवण आहे मामी आजींकडे. हे बघा, छान असं डेकोरेशन झालेलं आहे. शंभू इथे नेहमीप्रमाणे केलेलं डेकोरेशन बिघडवताना.
काही काळजी करू नका, सगळं कार्य छान होईल.
आजी, तेल नको जास्त.
तेरा मारवती झालाच पाहिजे. गडंगणेराला आलेलो आहोतच. आता गडंगणेरा बरोबर पत्रिकेचं आमंत्रण देऊन देतोय लग्नाचं.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आज केवळाच्या व्हिडिओचा आठवा व्हिडिओ तुम्हाला दाखवते आणि आजचा शेवटचा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ आहे माझ्या मामी आजीकडचा वऱ्हाणपूरचा. आणि मामी आजी म्हणजे माझ्या पप्पांची मामी आहे, म्हणून माझी मामी आजी. सो त्यांच्याकडचा माझा हा शेवटचा केवळाचा व्हिडिओ आहे. बाकीचे व्हिडिओ आता मी तिथे पोस्ट करणार नाही, इथपर्यंतच मी व्हिडिओ पोस्ट करणार. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाकीच्या ठिकाणी नाही शूट झाले होते. तसं काजलची मावशी आहे, सोनू मावशी, तिच्याकडे आम्ही गेलो होतो जेवायला, पण तिथे शूट नव्हता झालेला माझा व्हिडिओ. त्याच्यानंतर म्हणजे ते क्लिप्स मिस मिस होऊन गेलेले आहेत. आणि दुसरी एक गोष्ट होती, माझी वहिनी आहे लीना वहिनी, तर त्यांच्या वडिलांकडे पण आम्ही जेवायला गेलो होतो जामनेरला, पण त्यावेळेस पण माझ्याकडे व्हिडिओ शूट नव्हता. यांच्याकडे व्हिडिओ होता, पण तो मोबाईलमध्ये काय झालं काय माहिती, तेही थोडेसे मिस झाले. सो दोन तीन गोष्टी अशा झाल्या, पण ठीक आहे. आजचा माझा मामी आजींकडचा व्हिडिओ आहे. आणि मामी आजींकडे आम्ही सकाळी, म्हणजे मामी आजींनी इतकं कौतुकाने सकाळी <laughs> तेल बिल लावून आंघोळ वगैरे घालायला सांगितली आणि त्याच्यानंतर मस्तपैकी 5 प्रकारचे स्वीट आयटम्स वगैरे ठेवलेले होते. सो ते व्हिडिओ तुम्हाला कळेलच, खूप छान तयारी वगैरे केलेली होती. सो आजचा व्हिडिओ बघा तुम्ही, मजेदार असणार आहे. आणि आजचा केळवणाचा शेवटचा व्हिडिओ आहे. आणि ह्या पुढचे जे व्हिडिओ आहेत ना, तर ते मला घरातले लोक, म्हणजे आता हे कशी बघा, कशी उभी बघ, अरे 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 पळाली पळाली पळाली. तर मस्त पार्टी देणार आहे. आता शेवटचे 10-15 दिवस राहिलेले आहेत ना, तर रोज एक एक आयटम आहे, ते तुम्हाला उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. सो स्टे ट्यून. पण आजचा व्हिडिओ बघा, केळवणाचा आठवा व्हिडिओ.
केळवण आहे मामी आजींकडे. मग आज केळवण आहे म्हणून आज सागर संगीत पहिले तेलाचा अभिषेक होईल डोक्यावरती, मग दुधाचा दह्याचा पंचामृताचा अभिषेक होईल. आंघोळ घालण्याचं काम, त्यासाठी पहिले दिवाळीत करतात तसं तेल लावून औक्षण करताय काकू.
अभ्यंग स्नान असल्यासारखं वाटणार आहे आज सगळ्यांना. काकू सकाळी सकाळी तेल लावून देतात ते.
वाटीवर ओतून द्या.
काय म्हणे, काय आंघोळी बिंघोळी त्या झाल्याच नाही का काही?
सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना?
हो हो, मनासारखं होतंय.
आहे ना, आजी खरंच आहे. करताय बिचारा हाताने आग्रहाने करताय बिचारा आग्रह कर. बस, बस.
अगं आजी धोका देतात ते पलीकडनं.
आजी करणं काही सोपी गोष्ट नाही. आज आजी करताय बिचारा सगळं. तेल लावा, औक्षण करा, हौस आहे त्यांना. मुख्य म्हणजे लहान होती.
हो ना.
तरी आजीला पाहिजे.
टकलू राम लावून राहिलाय आजीकडनं.
आजी, तेल नको जास्त.
तेरा मारवती झालाच पाहिजे.
ती ड्युटी पार्लर नंतर अजून वेळ येतो. लग्नाच्या वेळेस काही इतकं लावून नाही देणार बस.
तेव्हा तर खूप राहते.
इथे काय फोटो नाही काढत ते कोणी.
त्या तेला मारोटी दुसरा हात दे रे.
आण. आण बाळा. दुसरा दुसरा.
जेनच लावता ना आधी, जेन.
नाही नाही, तेल सांग, तेल सांग, तेल लावू दे म्हणून, खोबऱ्याचं तेल लावू दे.
तेल कळतं त्याला, तेल लावलं डोक्याला बघ, तेल किती मस्त लावलं.
लग्नाला आलं सगळं आहे ना म्हणून केलं.
मग जिथे नाही लावलं.
ते मामी तुमचं माझं बोलणं झालं नाही. ऐश्वर्या दोन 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 डोक्या लावून बघा मग काय.
तो झालं नको तेल घेऊ. तुझ्या पोराच्या
आई
हो.
आणि हे बघ, तेल लावलं म्हणजे माया ही, हे लक्षात ठेवा.
माया मग तेच सांगते मला.
हा, सोड तू त्याला, सोड.
हा लाव, हाताला लावून दे, हाताला. हा लावतो तो बरोबर.
हा लाव, अजून लाव, अजून लाव.
या दुसऱ्या हाताला पण लावायचं म्हणून. घे वाटी कुठे आहे?
हा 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 तो हा आजीला.
वाटीत कुठे लाव.
असे चोलून दे.
दोघी हाताने चंपी कशी करायची?
आजोबा कसे त्याला चंपी.
आजीला, आजीला लावून दे.
हा, बस बस बस.
हा आजी
आजीला, ही आजी, आपली आजी, आपली आजीला.
आता आजीला लावा, आजीला आजी आजी.
लाव पटपट.
आजीला लावून देते.
हा या पंजा पंजा आजीला लावून दे.
आजीला लावून
पण आजीला लाव ना. खेळू नको, ते सांडून जाईल, तेल आहे ते.
सांडून जाईल बाळा.
आजीला लाव, आजीला, आजीला.
डोक्यात
डोकं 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 डोकं.
डोकं, डोक्याला लाव, डोक्याला.
बस.
हा,
ऐश्वर्या आजीला लावून दे जा.
हा ऐश्वर्या आहे.
ऐश्वर्या आजी तेल लावून घ्या.
हो, डोकं
हा
लाव लाव लाव.
दाखवा, डोकं.
लावून घ्या, लावून घ्या.
मग केवढं भाग्य आहे.
भाग्य मग
खाली बघा, खाली डोकं.
पण तू तेल लावतो, केवढं भाग्य आहे आमचं.
भाग्य मग कोणतं तेल लावतं ते डोकं लावून दे, डोकं.
मग
डोक्याला डोकं, डोकं, डोकं. काय भैयाने आमचा चाललाय मस्त भैयाचा मोबाईल, भैयाचा आप्पा. तुझं काय चाललंय? बर, भैयाचा आप्पा लावून बसलाय जेठालाल.
आराम.
हे मंदिर यांचं स्वतःचं मंदिर आहे महादेवाचं. वाडा तर तुम्ही पाहिलाच आहे की वाडा मस्त आणि मोठा आहे. ही आहे बापूजी महाराजांची समाधी, त्यानंतर मागे मंदिर आणि असा मोठा वाडा. आजीने छान पाटावर आबोलीसाठी समई ठेवली आहे, छान मोत्याची रांगोळी तिकडे आई पप्पांसाठी पण केलंय. आणि आता इथे मी केला छान बुंदीचा रायता. आज मस्त मस्त आहे जेवायला.
हे बघा छान असं डेकोरेशन झालेलं आहे. शंभू इथे नेहमीप्रमाणे केलेलं डेकोरेशन बिघडवताना आणि त्याची आत्या त्याच्याकडे कुतूहलाने फक्त पाहताना.
आम्ही सुंदर डेकोरेशन केलंय, लाल पडदे, त्याला आम्ही तोरण लावलंय, फुलांच्या माळा, लाइटिंग लावल्या आणि छान आमचं बॅकग्राऊंडचं तयार झालंय. आणि इथे आता लगभग आहे स्वयंपाक तयार आहे. त्याची आता स्वयंपाक काय काय पटकन दाखवते. काकूने सुंदर भात केलाय, मसाले भात, कढी केलेली आहे आणि इथे आहे छान भेंडी मसाल्याची भाजी, फुलगोबीची भाजी आहे, चटणी आहे, या आहे छान पीठ पेरून केलेल्या मिरच्या, पोळ्या तयार आहे, कोशिंबीर आहे. असा सुंदर स्वयंपाक सगळा काकूंनी केलेला आहे. काय म्हणणं आहे काकू यावर? आणि स्वीट राहिलंय महत्वाचं. अरे अरे, कसं चालेल? आणि स्वीट मध्ये आहे बासुंदी. अर्धवट आमचं ताट वाढून झालेलं आहे. आता फक्त भात, मसाले भात आणि पोळी राहिली. मग सगळे आले की आम्ही वाढून देऊ. काकूची झाली औक्षणाची तयारी, छान तयारी करून झाली आहे. हे बा, भाताच्या कशा मोठे करून ठेवले आहेत मस्त, की आकार छान दिसतो आणि पटकन वाढता येतो मग.
सांगतं काजल, काय काय आज?
मी सांगू?
हा, सांग.
आता सकाळी
हा.
हे आहे श्रीखंड, रसमलाई, कढी, बासुंदी, फुलगोबीची भाजी आहे, नंतर हे आहे मसाला भेंडी, बुंदी रायता, मावा जलेबी, शेव, मसाले भात, साधा वरण भात, करंजी, सांजोरी, मोहनथाळ, पोळी, या पीठ घालून केलेल्या मिरच्या, कोशिंबीर, लिंबू. जेवा.
आणि हे सोबत जेवताना तोंडी लावायला.
ते डेकोरेशन छान वाटावं म्हणून.
नाही खायचंय ते वेडे.
आम्ही राहिली, बरोबर आहे. हा, त्याने काय आपल्या आठवडीला पाहिजे तिथे ना.
इकडे बघा काकू. आबू, इकडे बघ. पप्पा, फोटो घेत होते. हा. तुझी पूजा पाटील.
देवेन, उठ. हे देवेन, उठ ना.
क्या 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 क्या. हा, इकडे बघा. आलं का? इकडे बघा.
आता सगळेजण बसले जेवायला.
बासुंदी मस्त झाली. छान.
गोपाल कृष्ण भगवान की जय. देवा, माझ्या मुलीचं लग्न आहे. मिती कार्तिक कृष्ण द्वादशी, शके 1946, बुधवार, दिनांक 27 नोव्हेंबर 2024, सकाळी 10 वाजून 8 मिनिटांनी जळगाव.
27, 2 दिवस.
26ला श्रीमंती.
सुपारी त्याच्यावर हवायचे अथर्व.
गडंगनेराला आलेलो आहोतच. आता गडंगनेराबरोबर पत्रिकेचं आमंत्रण देऊन देतोय लग्नाचं, त्यामुळे पत्रिका पण आम्ही छापून आणलेल्याच होत्या. आता आजींना आमंत्रण देणं चाललंय, म्हणजेच सहपरिवार सहकुटुंब लग्नाला या. एकात दोन कामं होऊन जातात ना, त्यामुळे मग गडंगनेराला आलो होतो आजींकडे, तर इथेच आजींना पत्रिकाही देऊन देतो आज.
हो, तुम्हाला देता येते आधी.
आधी तुम्हाला देते ना. तुमच्या हातावर आधी देतो.
नाही, नाही, देतो.
म्हणजे दोन्ही आजोबांना अक्षत देऊन देतो नुसती. कार्तिक कृष्ण द्वादशी, शके 1946, 27 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 8 मिनिटांनी जळगावलाच लग्न आहे.
बापरे, एवढं?
26ची सीमंती, 27चं लग्न. आणि सीमंतीच्या 2-4 दिवस आधीपासून
आतापासून आमंत्रण आहे. आतापासून आमंत्रण आहे म्हणा.
आतापासून.
2 महिन्यापासून आमंत्रण आहे.
सहकुटुंब सहपरिवार
सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे.
अवश्य अवश्य यायचं आहे.
तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे.
तुमचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे.
आमची सुपारी आली वरती. आम्ही येऊ.
येणार आहे आम्ही. आम्ही येणार आहे.
तुम्ही आलात का पुन्हा?
आजपासून यायचं बरं 27 नोव्हेंबर सोबत चालू होते म्हटलं.
हो, बिलकुल येऊ.
27 नोव्हेंबर आहे, पण आतापासून यायचं आहे.
आतापासून यायचं आहे.
बरं. चला, आम्ही
काही काळजी करू नका, सगळं कार्य छान होईल.
सो गाईज, तुम्हाला माझा हा केळवणाचा आठवा व्हिडिओ आणि शेवटचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आता 8 वाजेला नवीन एक मस्त व्हिडिओ घेऊन. Thank you so much for watching.